भंडारा जिल्ह्यातील काही महिन्यापूर्वी रुग्णालयात आग लागल्याने दहा नवजात मुलांचा होरपळून मृत्यू झाला होता. आता पुन्हा नाशिक येथील झाकीर हुसेन रुग्णालयात गॅस गळतीने प्राणवायू अभावी बावीस रुग्णांचा गुदमरून मृत्यू झाला. शासन प्रशासन वेळेवरच जागी का होते? भंडारा जळीत प्रकरणावर Maharashtra सरकारने सर्व रुग्णालयांना ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. मात्र सुरुवातीला अनेक शासकीय खाजगी रुग्णालयांनी युद्ध पातळीवर ऑडिट केले. नंतर अनेक रुग्णालयात परिस्थिती जैसी ती होती. आता बुधवारी पुन्हा नाशिकमधील झाकीर हुसेन रुग्णालयात प्राणवायू अभावी तब्बल बावीस रुग्णांचा मृत्यू झाल्याने शासन प्रशासन जागी झाले. आता पुन्हा रुग्णालय ऑडिट करणे, रुग्णालयातील प्राणवायू टाकी व्यवस्थित आहे की लिकेज याबाबत माहिती घेऊन अहवाल सादर करण्यात येईल. मात्र अशी कारवाई सर्व ठिकाणी प्रकरण ताजे असतानाच केली जाते. काही दिवसानंतर या प्रक्रियेला आपोआप विसर पडला जातो. यावर शासन प्रशासन खरंच जागी आहे का? आज कोरोनामुळे अनेकांचा प्राणवायू अभावी जीव जात आहे. अनेक रुग्णालयात प्राणवायू मशीनचा तुटवडा निर्माण होत आहे. तर नाशिकमध्ये प्राणवायूच रुग्णालयात पसरल्याने प्राणवायू अभावी अनेक जण मृत्युमुखी पडले. Amravati जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन आदीच्या भंडारा जळीत प्रकरणावर किती रुग्णालयाची ऑडिट अहवाल प्राप्त झाला? आता Amravati जिल्हा प्रशासन नाशिक प्रकरणावर खरंच सतर्क होईल का, यावर चिंता व्यक्त केली जात आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.